नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यावर नवे मंत्रिमंडळ अस्तित्वात येणार आहे. शासनाने आपल्या जाहीरनाम्यामध्ये विविध योजनांची घोषणा केली होती. त्या योजनेची अंमलबजावणी पुन्हा सुरू होईल. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना मिळतो. केंद्र सरकारची पीएम किसान सन्मान योजना, महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी सन्मान योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तिन्ही योजना महत्त्वाच्या आहेत. या योजनेद्वारे थेट खात्यामध्ये पैसे पाठवले जातात. डिसेंबर महिन्यात या योजनेचा लाभ दिला जाऊ शकतो. पीएम किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता देखील डिसेंबर महिन्यात जारी केला जाऊ शकतो. या तिन्ही योजनांचे लाभार्थ्याची ज्या कुटुंबात आहेत त्या कुटुंबाला डिसेंबर महिन्यात सहा हजार रुपये सहा हजार शंभर रुपये मिळू शकतात. तर सहा हजार शंभर रुपये कसे मिळणार ते बघू. केंद्र सरकारतर्फे देशातील पात्र शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान योजनेद्वारे तीन हप्त्यामध्ये एका वर्षामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत शेतकऱ्यांना अठरा हप्त्याची रक्कम मिळालेली आहे. पीएम किसान सन्मान योजनेचा एकोणीसावा हप्ता मिळू शकतो. त्याचे शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळू शकतात. याशिवाय राज्य सरकारने केंद्र शासनाच्या योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. या योजनेतून यापूर्वी शेतकऱ्यांना पाच हप्त्यामध्ये रक्कम देण्यात आलेली आहे. डिसेंबर महिन्यात या योजनेचा सहावा हप्ता मिळण्यास मिळाल्यास ते देखील दोन हजार रुपये असे एकूण शेतकऱ्यांना किंवा शेतकरी महिलेला चार हजार रुपये मिळतील. तर याशिवाय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला असल्यास तिला महायुतीच्या आदेशाप्रमाणे एक हजार पाचशे रुपयामध्ये सहाशे रुपयाची वाढ केल्यास दोन हजार शंभर रुपये मिळतील. असे एकूण सहा हजार शंभर रुपये लाभार्थी कुटुंबाला किंवा शेतकरी महिलेला सहा हजार शंभर रुपये मिळू शकतात. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत होणार वाढ यामध्ये बघू. महाराष्ट्र शासनाने जुलै महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेनुसार पात्र महिलेच्या खात्यात दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये पाठवले जातात. महायुतीने निवडणुकीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढविण्याचे आश्वासन दिले होते. ते आश्वासन महायुती सरकारने पाळल्यास महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलाला दर महिन्याला दोन हजार शंभर रुपये द्यावे लागणार आहेत. दरम्यान या योजनेशिवाय राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून युवकांना प्रशिक्षण देण्यासाठी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये आणि I T I आणि पदविका उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना आठ हजार रुपये तर पदवीधर असलेल्या उमेदवारांना सहा महिन्याच्या प्रशिक्षण कालावधीसाठी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.